नाही म्हणलं तू जेवणार आहे का? ये नाही तर माझ्यापाशी बस. ये सून दाखवते मी सून.
सांगून टाकलं त्यांना, म्हटलं ऑफिसच्या कामासाठी चालले गेले दिल्ली.
हे बस. पुढं सरक, खरंच व्हिडिओ. हा, ही माझी सून आहे. बोल की काहीतरी लाज.
नका, मी म्हटलं ते जाड दिसत.
ए नाही, ए मला सांगा, खरंच जाड दिसती का माझ्यापेक्षा? नाही, ती लाजायली.
राहिले का तुम्ही?
जा इकडं बघ की. हा, आता सांगा, माझ्या सुनाला त्रास आहे असं वाटतंय का तुम्हाला? ए, तुला लय त्रास आहे का माझा?
नाही.
संगीता वानखेडे म्हणली होती, हिच्या लेकाला आणि हिच्या सुनाला हिचा किती त्रास असेल. म्हणले हो का, माझी सून स्वयंपाकात लय सुगरण आहे. हो का, मस्त पातळ पातळ छान भाकरी केल्यात. गावाकडून आम्ही गावाकडे गेल्यानंतर इथं चवळी म्हणतात पुण्यात, पण आपल्या गावाकडे तांदूळ कुंजीर म्हणतात, त्याची भाजी आणली होती. कामावरून आले, मस्त थोडा वेळ सोप्यावर टीव्ही बघत बसले. हिनं स्वयंपाक रेडी केलेला होता आणि मग काय, जेवायला बसलो दोघी. खरं सांगू का, आमच्यातले माणसं जेवलेत का नाही आम्ही दोघी बी विचार करत नव्हत. म्हणून आमच्या इकडं बघ ना जरा, म्हणून आमच्या तब्येती अशा. तुझा नवरा जेवलाय का ग? नाही. आता माझा गेले तर जेवून, ती बी कधी नसते जेवत, पण सुनानं खाऊ घातलंय मस्त केलेलं गरम गरम भाजी भाकरी. मग काय, सांग ना, खरंच तुला त्रास आहे का?
नाही.
मग त्रास आहे म्हणतात त्यांना जरा सांग. हा, बघ.
हो, आई नका व.
एवढं काय लाजायली हिनं? खरं सांगायला तर सोशल मीडियावर वगैरे नसती आणि मी आणत पण नाही, कारण कसं असतंय, सोशल मीडियावरचे लोक ना, म्हणजे तुम्ही चांगले लोक आहेत, पण काही लोक लय डेंजर आहेत. आमच्या ह्या नात्याला नजर नको लागायला म्हणून मी सहसा तिला दाखवत नाही. आणि काही दिवसात, अपेक्षा, तुझं अकाउंट काढायचंय ना युट्यूबला? काही दिवसात हिनं स्वतःच अकाउंट काढणार आहे. तर जसा मला सपोर्ट होता तसा तिला. कशाचं काढणार आहे पण नेमकं <laughs> सांग ना. <laughs> खायची आरी पडली. जेवली होती का सकाळपासून? तब्येत वाढायली म्हणून खात नाही, कमी खाती, लय तब्येत वाढायली म्हणून. तर मला नक्की सांगा माझी सून कशी वाटली. नाही, बोल ना काहीतरी ग, असं काय लागेल. मग तू अकाउंट काढलेस, कशी बोलणार आहे?
सवय लागेल.
मग आताच घे की लावून. नाही, शांत आहे, भारी आहे. आणि आमच्यात काय वाद तंटे, आता मायलिकीचं जमत नाही ती गोष्ट वेगळी आहे, पण ती कधी राग ती बी मानत नाही आणि मी बी कुठल्या डोक्यात गोष्टी धरीत नाही. तात्पुरतं होत तर असतंच प्रत्येकाच्या घरात, पण आमचे वाद म्हणून नाही. एक थोडंसं मी काय बोलले तरी ती कधी उलटे सुलटे उत्तरं देत नाही, कधी काय डोक्यात घेत नाही, काही नाही, काही नाही, एकदम मजेत असती. त्यामुळं लोक त्रास, सुनाला आणि लेकाला किती त्रास असेल म्हणणाऱ्याला सांग ना जरा काहीतरी. का खरंच तुला म्हणतील, खरंच त्रास करतील, बोलायला लावलंय. नाही, ती लाजायली. आणि विषय कसा झालाय, मी तिला आधी नव्हतं सांगितलेलं मी व्हिडिओ चालू केलाय म्हणून. म्हणून तिकडं बघून जेवायली. अपेक्षा, इकडे तरी बघ ना. हो का, कशी दिसते सांगा माझी सून? गोड आहे का नाही? साधी.